दक्षिण अमेरिका खंडातला व्हेनेझुएला हा देश पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. अमेरिकेतल्या ट्रम्प प्रशासनानं व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना पकडण्यासाठी आधी घोषित केलेल्या पारितोषिकाच्या रकमेत आता दुपटीनं वाढ केली. मादुरो यांना अटक करण्यासाठी उपयुक्त ठरणारी माहिती देणाऱ्यास आता तब्बल पन्नास मिलियन डॉलर्सचं, म्हणजेच भारतीय भाषेत भारतीय चलनामध्ये तब्बल चारशे अडतीस कोटी रुपयांचं पारितोषिक देण्याची घोषणा करण्यात आली. अशा प्रकारे एखाद्या राष्ट्राच्या विद्यमान राष्ट्राध्यक्षाला अटक करण्यासाठी एवढ्या मोठ्या रकमेचं पारितोषिक घोषित केलं जाणं, किंबहुना त्या राष्ट्राध्यक्षाला अटक करण्यासाठी अशा प्रकारची घोषणा केली जाणं आणि नंतर पुन्हा एकदा त्या रकमेमध्ये भरीव वाढ केली जाण्याची जगातली ही आजवरची पहिलीच वेळ ठरली. विशेष म्हणजे एक कुख्यात आंतरराष्ट्रीय दहशतवादी सर्वांना जो माहिती आहे, ओसामा बिन लादेन, याला पकडण्यासाठी अमेरिकेकडून त्यावेळी घोषित करण्यात आलेल्या पारितोषिकाच्या तुलनेत किंवा त्या रकमेच्या तुलनेत ही रक्कम तब्बल दुप्पट आहे. अमेरिका गेल्या अनेक वर्षांपासून मादुरो यांना पकडण्याच्या प्रयत्नात आहे, त्यांच्या मागावर आहे. अशा प्रकारची जगातली ही आगळी वेगळी घटना आता ठरली. त्यामुळेच हे प्रकरण नेमकं काय आहे, निकोलस मादुरो हे नेमके कोण आहेत, अमेरिकेच्या दृष्टिकोनातून विचार करता मादुरो यांनी नेमका कोणता अपराध केलाय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रकरणाला नेमके कोणते कंगोरे प्राप्त झालेले आहेत, या आणि तत्सम अन्य सर्व प्रश्नांचा उहापोह करणं ही बाब निश्चितच उपयुक्त ठरेल. या आधीच म्हटल्याप्रमाणे दक्षिण अमेरिका खंडातला हा जो व्हेनेझुएला देश आहे याचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना पकडण्यासाठी उपयुक्त ठरणारी माहिती देणाऱ्याला आता तब्बल पन्नास मिलियन डॉलर्स म्हणजे भारतीय रकमेमध्ये तब्बल चारशे अडतीस कोटी रुपयांचं पारितोषिक देण्याची घोषणा अमेरिकेतल्या विद्यमान ट्रम्प प्रशासनानं अधिकृतरित्या केली. अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिला, हा त्यांचा दुसरा कार्यकाळ आहे, त्यांच्या पहिल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळात म्हणजेच सन दोन हजार वीस मध्ये निकोलस मादुरो यांच्या अटकेसाठी अमेरिकेकडनं प्रथम पंधरा मिलियन डॉलर्सचं पारितोषिक घोषित करण्यात आलं होतं.
पाच वर्षांपूर्वी मादुरो यांच्यावर प्रथम गंभीर आरोप करण्यात आले होते. ट्रम्प यांच्या त्या पहिल्याच कार्यकाळात न्यूयॉर्कच्या मॅनहटनमधल्या संघीय न्यायालयामध्ये नार्को Terrorism Narco-Terrorism आणि कोकेन आयातीच्या कटाचा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप हा मादुरो यांच्यावर त्यावेळी ठेवण्यात आला होता. ट्रम्प यांच्यानंतर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झालेल्या जो बायडन यांच्या प्रशासनानं त्या पारितोषिकाची रक्कम वाढवून ती पंचवीस मिलियन डॉलर्स इतकी त्यावेळी केली होती. पूर्वी कुख्यात आंतरराष्ट्रीय दहशतवादी असलेल्या ओसामा बिन लादेन याच्यावरही या रकमे एवढंच पारितोषिक अमेरिकेनं त्यावेळी ठेवलं होतं आणि नेमकं बायडन सरकारनं, बायडन प्रशासनानं ते मादुरो यांच्यासाठी तेवढं वाढवलं होतं. आता तर विद्यमान ट्रम्प सरकारनं म्हणजे त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात हे पारितोषिक तब्बल दुपटीनं वाढवून ते पन्नास बिलियन डॉलर्स इतकं केलंय. त्यामुळे आता ही रक्कम ओसामा बिन लादेनसाठी ठेवण्यात आलेल्या पारितोषिकापेक्षाही आता जास्त ठरली. Narco-Terrorism, कोकेनच्या आयातीचा कट रचायचा म्हणजे कट रचणे, स्वयंचलित शस्त्रास्त्रे आणि विध्वंसक उपकरणांचे बेकायदेशीर धारक असणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप अमेरिकेकडून मादुरो यांच्यावर लावण्यात आलेले असून हे आरोप अमेरिकेच्या न्याय विभागाने, जस्टिस डिपार्टमेंटने केलेले आहेत. मादुरो यांनी विदेशी दहशतवादी संघटनांसोबत हातमिळवणी केली असून हे सर्वच गट अमेरिका आणि जगभरात अंमली पदार्थ आणि हिंसाचार पसरवत असल्याचा गंभीर आरोप अमेरिकेचे अटर्नी जनरल पाम बॉन्डी यांनी जाहीररित्या केलाय. अमेरिकेच्या औषध अंमलबजावणी संचालनालयानं आतापर्यंत मादुरो यांच्याशी संबंधित असलेले तीन टन इतके कोकेन जप्त केले असून, म्हणजे हा दावा अमेरिकेच्या प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे की तीस टन इतकं कोकेन त्यांच्याशी संबंधित जप्त झालंय आणि त्यातलं सात टन कोकेन हे थेट मादुरो यांच्याशीच संबंधित असल्याचा आरोप पाम बॉन्डी यांनी जाहीररित्या केला आहे. या अत्यंत घातक अशा अंमली पदार्थांमुळे हजारो नागरिकांना प्राण गमवावे लागले असल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे. आज तागायत अमेरिकेच्या न्याय विभागाने, जस्टिस डिपार्टमेंटने मादुरो यांच्याशी संबंधित असलेली सातशे दशलक्ष डॉलर्सपेक्षाही अधिक संपत्ती, दोन खाजगी जेट विमानं, नऊ वाहनं आणि अन्य अनेक मौल्यवान वस्तू जप्त केलेल्या आहेत.
मादुरो हे जगातले सर्वात मोठ्या अंमली पदार्थांच्या तस्करांपैकी एक असून हा आमच्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी थेट धोका असल्याचा दावा अमेरिकेकडून जाहीरपणे करण्यात आलाय. मादुरो यांचा सत्ताकाल हा भीती, हिंसा आणि अंमली पदार्थांच्या साम्राज्यानेच ग्रस्त असल्याचा आरोपही बॉन्डी यांनी जाहीररित्या केलाय. हा अमेरिकेने केलेला आरोप आहे मादुरो यांच्यावरचा. वास्तविक पाहता अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राकडून एखाद्या देशाच्या विद्यमान राष्ट्राध्यक्षाच्या विरोधात सलग पाच वर्षांपासून अशा प्रकारचं आक्रमक धोरण अंगीकारलं जाणं आणि त्या विद्यमान राष्ट्राध्यक्षांच्या अटकेसाठी सातत्यानं पारितोषिकाची रक्कम वाढवत नेणं ही बाब आंतरराष्ट्रीय विषयाच्या अभ्यासकांसाठी मुळीच आश्चर्यकारक ठरलेली नाहीये. मुळातच या विषयाला काही कंगोरे हे अगदी पहिल्यापासूनच जोडले गेलेले आहेत. सन दोन हजार वीस पासून म्हणजे पाच वर्षांच्या पूर्वीपासून या विषयाबाबत चर्चा सुरू झालेली होती, जगभरात ती चर्चा झालेली आहे. त्यातच गेल्या वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस मध्ये व्हेनेझुएलामध्ये झालेल्या निवडणुकीच्या निकालानंतर या चर्चेत अधिकच भर पडली होती. गेल्या वर्षी व्हेनेझुएलामध्ये सार्वत्रिक निवडणूक झाली होती. आत्ताच सांगितलं दोन हजार चोवीस मध्ये ती निवडणूक झाली. ती सार्वत्रिक निवडणूक आणि त्या निवडणुकीचा लागलेला निकाल आंतरराष्ट्रीय स्तरावरील चर्चेचा विषय ठरला होता. दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागातल्या तुलनेनं अगदीच लहानसा, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या अगदी लहानसाच असलेला देश व्हेनेझुएला हा गत अनेक वर्षांपासून राजकीय अस्थिरता सातत्यानं अनुभवत आहे. त्या देशाला जणू राजकीय अस्थिरतेचा शापच लागलाय असं म्हणता येईल. खरं तर तो प्रश्न त्या देशाचा अंतर्गत स्वरूपाचा प्रश्न आहे. मात्र याआधीच म्हटल्याप्रमाणे हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. कदाचित भविष्यात याच व्हेनेझुएलाच्या मुद्द्यावरनं जगात इंधन विषयक गंभीर समस्या निर्माण होण्याचीही भीती काही अभ्यासकांकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यात तथ्यही आहे. व्हेनेझुएलामध्ये सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या, गेल्याच वर्षी झालेल्या राष्ट्राध्यक्ष पदासाठीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालावरनं गेल्या वर्षी प्रचंड राजकीय वादंग निर्माण झालं होतं. त्या निवडणुकीत मावळते राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो, ते त्यावेळी राष्ट्राध्यक्ष होतेच, यांना एकावन्न टक्के आणि विरोधी पक्षाचे उमेदवार असलेल्या एडमंडो गोन्झालेस गोन्झालेस यांना चव्वेचाळीस टक्के मतं मिळाली होती. त्यामुळे मादुरो यांचा विजय झाला असल्याचं व्हेनेझुएलाच्या निवडणूक आयोगानं जाहीर केलं होतं.
खरं तर मादुरो यांचा तो विजय ही व्हेनेझुएलाच्या राजकीय वर्तुळात त्यावेळी आश्चर्यकारक घटना मानली गेली होती. कारण त्यावेळच्या निवडणुकीत, म्हणजे गेल्या वर्षाच्या निवडणुकीतच देशातल्या सर्वच विरोधी पक्षांनी एकत्र येऊन निकोलस मादुरो यांच्या विरोधात फार मोठी सामर्थ्यवान अशी राजकीय आघाडी तयार केलेली होती. त्यामुळेच यावेळी व्हेनेझुएलात सत्तांतर होणारच अशी खात्री देशाच्या राजकीय वर्तुळात व्यक्त केली गेली होती. तसं वातावरणही अनुभवाला तिथे आलेलं होतं. साहजिकच या निकालाची घोषणा होताच व्हेनेझुएलामधले सर्व विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी या निकालाचा जाहीर निषेध केला. या निकालात काहीतरी गडबड झाली असल्याची शंका विरोधी पक्षांकडून व्यक्त करण्यात आली होती. त्यावेळी सर्वच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निवडणूक आयोगाच्या आणि या निकालाच्याही विरोधात किंवा मादुरो यांच्या विजयाच्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात जोरदार आंदोलन रस्त्यावर सुरू केलं होतं. व्हेनेझुएला हे एक प्रजासत्ताक संघराज्य असून रिपब्लिक फेडरल स्टेट, तिथे दर पाच वर्षांनी सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्राध्यक्षांची निवड होत असते. मादुरो हे गेल्या निवडणुकीपूर्वी, ऐकण्यासारखं आहे, सलग अकरा वर्ष, त्याही पूर्वी म्हणजे या निवडणुकीच्या पूर्वी सलग अकरा वर्ष व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षपदी कायम होते, विराजमान होते. मात्र मागील दोन निवडणुकांच्या नंतर झालेली यावेळची दोन हजार चोवीस मधली निवडणूक ही मादुरो यांच्यासाठी कठीण आणि आव्हानात्मकच समजली गेली होती. गेल्या वर्षी झालेल्या या निवडणुकीत चौऱ्याहत्तर वर्षे वयाच्या एडमंडो गोन्झालेज यांच्या नेतृत्वाखाली व्हेनेझुएलामधले सर्व विरोधी पक्ष एकत्र आले होते आणि मादुरो यांच्या समोर त्यांनी फार मोठं राजकीय आव्हान उभं केलं होतं. सलग अकरा वर्ष सत्तेत असल्यामुळे मतदारांच्या मनात निर्माण झालेलं सरकार विरोधी मत, ज्याला अँटी इन्कम्बन्सी व्होट असं म्हणतो आपण, आणि सर्व विरोधकांची सामर्थ्यशाली असलेली राजकीय आघाडी, यामुळे यावेळच्या निवडणुकीत निकोलस मादुरो यांचा पराभव निश्चित असल्याचं व्हेनेझुएलाच्या राजकीय वर्तुळात मानलं जात होतं. मात्र अनपेक्षितरित्या मादुरो यांचाच विजय झाला असल्याचं देशाच्या निवडणूक आयोगाकडनं घोषित करण्यात आल्यामुळे त्या निकालावरून देशात प्रचंड राजकीय वादंग त्यावेळी गेल्या वर्षी निर्माण झालं होतं.
राजकीय विरोधकांनी या निकालावर आक्षेप घेतला होता. या निकालात काहीतरी गडबड करण्यात आली असल्याचा गंभीर आरोपही झाला होता. त्यातच व्हेनेझुएलाच्या निवडणूक आयोगानं निकाल पूर्ण नाही घोषित केला, पण निकालाचा केवळ तीस टक्के एवढाच तपशील तपशील जाहीर केला, उघड केला. त्यामुळे विरोधकांच्या आरोपाभोवती असलेलं संशयाचं धुकं हे त्यावेळी अधिकच गडद झालं होतं. तीस टक्के माहिती ठेवायची, म्हणजे समोर ठेवायची आणि सत्तर टक्के अडवायची असं ते झालं होतं. केवळ व्हेनेझुएलातल्या विरोधी पक्षांकडूनच नव्हे तर अन्य काही राष्ट्रांकडून सुद्धा या निकालावर आक्षेप नोंदवण्यात आला होता. घोषित करण्यात आलेला निकाल हा व्हेनेझुएलाच्या नागरिकांच्या इच्छांचं प्रतिबिंब नसल्यामुळे अमेरिकेला चिंता वाटत असल्याचं मत अमेरिकेचे तत्कालीन त्यावेळचे परराष्ट्र मंत्री म्हणजे बायडन यांच्या प्रशासनातले अँटनी ब्लिंकन यांनी त्यावेळी जाहीररित्या व्यक्त केलं होतं. अमेरिकेप्रमाणेच ब्राझीलच्या तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनीही, ज्यांच्यात आणि अमेरिकेमध्ये खूप सख्य होतं, त्या राष्ट्राध्यक्षांनी ब्राझीलच्या त्यावेळच्या आपलं प्रतिकूल मत नोंदवलं होतं. याच संदर्भात व्हेनेझुएला बाबतच्या आंतरराष्ट्रीय पैलूंचा आता विचार करणं आवश्यक आहे, तरच ही घटना नेमकी काय हे आपल्याला समजू शकेल. मादुरो यांचे दीर्घकालीन पाठीराखे असलेल्या रशिया, चीन, क्युबा, बोलिव्हिया आणि निकारागुआ यांनी या मात्र या निकालाचं अपेक्षेप्रमाणे स्वागत केलं होतं. आता लक्षात येईल की मादुरो यांच्या बाजूने आणि मादुरो यांच्या विरोधात काही देश पहिल्यापासून आहेत. America, Britain, Brazil, Argentina, Chile, Colombia, Peru, Costa Rica इत्यादी देशांनी मात्र तो निकाल अस्वीकारार्ह असल्याचं मत जाहीररित्या त्याचवेळी मांडलं होतं. व्हेनेझुएला हा देश गेल्या काही वर्षात आत्यंतिक टोकाच्या अशा आर्थिक संकटाचा सामना करतोय. खरं तर व्हेनेझुएलाकडे जगातले सर्वाधिक तेलसाठे आहेत, पण देशांतर्गत भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापन, मिसमॅनेजमेंट आणि करप्शन यामुळे तिथली अर्थव्यवस्था पहिल्यापासूनच संकटग्रस्त ठरली. व्हेनेझुएला एकेकाळी भरभराटीला आलेला आणि अत्यंत समृद्ध अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून जगाला प्रसिद्ध हो जगात प्रसिद्ध होता, जगाला सुपरिचित झालेला देश होता. मात्र आता ही परिस्थिती इतिहास ठरली. विद्यमान राष्ट्राध्यक्ष मादुरो यांना अमेरिकेकडून प्रचंड विरोध, तर त्याच वेळी रशियाकडून मात्र उघड समर्थन प्राप्त झालेलं आहे. मादुरो यांनी आपल्या एककल्ली स्वरूपाच्या स्वभावामुळे आणि वर्तनामुळे, आचरणामुळेच व्हेनेझुएलावर हे संकट ओढवून घेतलं असल्याचा आरोप मादुरो यांच्या राजकीय विरोधकांकडून सातत्यानं करण्यात येतोय. आपल्या सर्व राजकीय विरोधकांना देश सोडून जाण्यास निकोलस मादुरो यांनीच भाग पाडलं असल्याचं व्हेनेझुएलाच्या राजकीय वर्तुळात सांगितलं जातं. त्यांच्यावर तसे आरोप करण्यात येत आहेत. मादुरो यांनी अमेरिकेशी सर्व संबंध तोडलेत. मात्र त्याच वेळी रशिया, तुर्कीये, बोलिव्हिया यांचा मात्र मादुरो यांना अगदी उघड पाठिंबा आहे. सन दोन हजार एकोणीस मध्ये मादुरो यांना असलेल्या पाठिंब्याचं प्रतीक म्हणून हे ऐकण्यासारखं आहे, रशियानं आपली दीर्घ पल्ल्याची दोन लढाऊ विमानं व्हेनेझुएलामध्ये पाठवली होती, ती आजही आहेत. मादुरो यांना एकटं पाडण्यासाठीचे प्रयत्न करणारी अमेरिका या कृतीनं स्वाभाविकपणे चिडली होती आणि त्यामुळेच मादुरो यांना अडचणीत आणण्यासाठी अमेरिकेनं त्यावेळपासूनच अगदी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. मादुरो यांचं सरकार उलथवून टाकण्यासाठी अमेरिका लष्करी कारवाई करण्यासही मागे पुढे बघणार नाही असा अत्यंत गर्भित स्वरूपाचा इशारा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या त्या पहिल्या कार्यकाळातच दिलेला होता. हा त्यांचा दुसरा कार्यकाळ सुरू आहे. त्याचवेळी आपण मादुरो यांच्या मागे ठामपणे उभे असलेले असल्याचे संकेत रशियाने, म्हणजेच रशियाचे त्यावेळचे आणि आत्ताचेही राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर मादुरो यांच्याबाबत अमेरिकेनं आणि त्यातही व्यक्तिशः ट्रम्प यांनी असं अत्यंत आक्रमक धोरण का स्वीकारलंय ही बाब आता सहज लक्षात येऊ शकेल. दोन देशांमधला संघर्ष आहे. सध्या रशिया युक्रेन युद्धामुळे पुतीन हे व्यस्त आहे. मात्र अमेरिकेच्या या नवीन पावित्र्याबाबत तेही काही आक्रमक वक्तव्य करतात का, की अमेरिकेच्या आक्रमक आक्रमकते आक्रमकतेकडे ते दुर्लक्षच करतात, हा आता सर्वांसाठी औत्सुक्याचा विषय ठरला आहे. कारण पुन्हा डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन हे युक्रेनच्या बाबतीत काहीसे जवळ आलेत की काय असेही संकेत मिळत आहेत. त्यामुळे या बदललेल्या परिस्थितीमध्ये पुतीन नेमकी कोणती भूमिका घेतात आणि मादुरो अमेरिकेच्या या आव्हानाला कसं सामोरं जातात, त्यांच्याविरुद्ध खरंच काही कारवाई होते का मादुरेंना धमकी देणं एवढाच फक्त सुप्त हेतू अमेरिकेचा आहे, हे लक्षात येण्यासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागेल, यात कोणताही संदेह नाही.